काहीच दिवस झाले असतील मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळून, पण भाषा अजूनही उपेक्षितच असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने Maharashtra त नव्या शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं असून पहिल्या वर्गापासून मराठीसोबतच Hindi आणि इंग्रजी विषय सुद्धा सक्तीचे केले आहेत. यामुळे आता पहिल्या वर्गापासूनच विद्यार्थ्यांना Hindi विषय शिकवावा लागेल. यामुळे अर्थातच विद्यार्थ्यांच्या मराठी शिकण्यावर परिणाम होऊ शकतो. नेमकं काय आहे नवं शैक्षणिक धोरण, याचे तोटे Maharashtra साठी काय आहेत, भाषावार प्रांतरचनेवर घाला तर नाही घालण्यात येत आहे ना, या सर्व गोष्टींचा उलगडा या व्हिडिओमधून करू. नमस्कार, मी सुचिता, स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. Maharashtra राज्यात येत्या जून महिन्यापासून नवे शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार असल्याने आणि त्या अंतर्गत इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांसाठी हिंदी भाषा शिकणे अनिवार्य करण्यात आल्याने नवा वाद निर्माण होण्याचे चिन्ह आहेत. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांना Hindi तृतीय भाषा म्हणून शिकवली जाणार असल्याचे या आराखड्यात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना तीन भाषा अनिवार्य असणार आहेत. या नव्या आराखड्यात नेमकं आहे तरी काय? राज्यातील शाळांमध्ये लागू होणाऱ्या नव्या धोरणानुसार मराठी आणि इंग्रजीसह Hindi ही देखील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य भाषा असणार आहे. तसेच इतर माध्यमांच्या शाळांमध्ये माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी या तीन भाषा शिकवल्या जाणार आहेत. नवीन शैक्षणिक धोरणात भाषा संवर्धनाला विशेष महत्त्व देण्यात आले असून केंद्र सरकारच्या CBSE अभ्यासक्रमाच्या धर्तीवर Maharashtra तही अभ्यासक्रमाची रचना करण्यात येणार आहे. अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमाची जबाबदारी NCERT कडे देण्यात आली असून त्यावर आधारित पाठ्यपुस्तकांची निर्मिती बालभारती करणार आहे. नवीन रचना. नव्या धोरणानुसार शिक्षण व्यवस्था आता 10+2+3 ऐवजी 5+3+3+4 या आकृतीबंधावर आधारित असणार आहे, ज्यामध्ये 4 स्तर महत्त्वाचे असून ते पायाभूत, पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक, माध्यमिक असे आहेत. याचा नेमका विस्तार कसा ते पाहू. पायाभूत स्तर वय 3 ते 8, बालवाटिका 1, 2, 3 आणि इयत्ता पहिली, दुसरी. पूर्वतयारी स्तर वय 8 ते 11, इयत्ता तिसरी ते पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर वय 11 ते 14, इयत्ता सहावी ते आठवी. माध्यमिक स्तर वय 14 ते 18, इयत्ता नववी ते 12वी.
दरम्यान नवीन अभ्यासक्रमानुसार आता Maharashtra राज्य शिक्षण मंडळाची पुस्तके NCERTच्या अभ्यासक्रमावर आधारित असतील. सामाजिक विज्ञान आणि भाषा यासारख्या विषयात स्थानिक संदर्भांचा समावेश असेल. इयत्ता पहिलीची पाठ्यपुस्तके बालभारतीच तयार करणार आहे. या धोरणानुसार साक्षरता, अनुभवाधिष्ठित शिक्षण, मूल्याधारित अभ्यासक्रम, समग्र मूल्यांकन, शिक्षक प्रशिक्षण यावर जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. राज्य सरकारमधील शालेय शिक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेतील समितीने या अभ्यासक्रम आराखड्यास मान्यता दिली आहे. प्रश्न हा आहे की या नव्या शैक्षणिक धोरणाची Maharashtra ला गरज आहे? मराठी एवढी सजग, समृद्ध आणि अभिजात भाषा असताना हिंदी भाषेच्या शैक्षणिक सत्रात सक्तीचा अट्टहास का? मराठीवर Hindi लादायची आहे का? असा काहीसा सूर संपूर्ण Maharashtra त उमटत आहे. मनसेने तर या विरोधात रस्त्यावर उतरण्याची तयारी केली असून आंदोलनाचा इशारा दिला आहे. आता पुढे नेमकं काय घडतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.